त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तपदी प्रदीप यादवराव तुंगार यांची निवड. त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तपदी प्रदीप यादवराव तुंगार यांची सहधर्मदाय आयुक्त वीर सोनुने यांनी निवड केल्याचा अधिकृत आदेश दिनांक अठरा जून रोजी दिला आहे. तथापि त्र्यंबकेश्वर देवस्थानतर्फे काल दिनांक सव्वीस जून रोजी धर्मदाय सह सह आयुक्त वीर सोनुने यांच्या उपस्थितीत नवनियुक्त विश्वस्त प्रदीप यादवराव तुंगार यांचे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, सत्यप्रिय शुक्ल, मनोज थेटे, सौ रुपाली भुतडा, त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या सचिव तथा नगर परिषदेच्या प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर सौ श्रिया देवचके आदींनी प्रदीप तुंगार यांचे विश्वस्त मंडळात स्वागत करून सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना प्रदीप तुंगार म्हणाले, भगवान त्र्यंबक राजाच्या कृपेने आमच्या समस्त तुंगार परिवाराकडे पेशवे कालापासून पुजारी म्हणून काम करत आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सन दोन हजार अकराच्या आदेशानुसार पदसिद्ध विश्वस्त म्हणून तिन्ही त्रिकाल पूजकांपैकी एक पूजक प्रतिनिधी तुंगार मंडळी ट्रस्टतर्फे एक प्रतिनिधी पुरोहित संघाचे अध्यक्ष हे पदसिद्ध प्रतिनिधी व शासकीय अधिकारी म्हणून दोन प्रतिनिधी पदसिद्ध अध्यक्ष, जिल्हा सत्र न्यायाधीश व नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सचिव म्हणून कामकाज पाहतील. तर स्थानिक भाविकांमधून चार सदस्य असे नऊ लोकांचे विश्वस्त मंडळ देवस्थानचा कारभार पाच वर्षे सांभाळतील अशी तरतूद माननीय सर्वोच्च न्यायालयानेच केली आहे. त्याप्रमाणे मी तुंगार मंडळी ट्रस्टच्या प्रतिनिधी म्हणून आज त्र्यंबकेश्वर देवस्थानचा विश्वस्त म्हणून पदभार स्वीकारत आहे. माझे वडील कैलासवासी यादवराव लक्ष्मण तुंगार हे माजी नगराध्यक्ष तथा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त म्हणून त्यांनी प्रामाणिकपणे काम केले आहे. आज मीही त्यांच्याप्रमाणेच आपल्या सर्व सहकारी विश्वस्त सहकाऱ्यांच्या सहकार्याने प्रामाणिक व पारदर्शकपणे काम करील अशी ग्वाही देतो.
मी प्रदीप यादव तुंगार, त्र्यंबकेश्वर मंदिराचे पुजारी. माझी काल दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी मान्य धर्मदायुक्त नाशिक यांच्या सहकार्याने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्तपदी नियुक्ती झालेली आहे. मला स्वतःला पुजारी घराण्यातला असल्यामुळे त्र्यंबकेश्वर मंदिराची जाणकारी चांगल्या पद्धतीने आहे व श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त बोर्डावर चांगलं काम करण्याची मला एक संधी मिळाली आहे. या अनुषंगाने माझ्या हातनं भरीव काम व्हावा ही श्री त्र्यंबकराया चरणी प्रार्थना आहे.
दरम्यान प्रदीप तुंगार हे त्र्यंबकेश्वर नगरीचे भूषण स्वातंत्र्य सैनिक दिवंगत यादवराव लक्ष्मण तुंगार यांचे द्वितीय चिरंजीव आहेत. त्यांच्या या नियुक्तीमुळे तुंगार मंडळ ट्रस्ट व त्यांच्या हितचिंतकांकडून स्वागत करण्यात आले आहे. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.